Good morning friends. तर मुलं जात आहेत स्कूलमध्ये. माझा मुलगा पण रेडी झालेला आहे आणि आता तो पण जाईल स्कूलमध्ये. आता वाजलेले आहेत 7:20. आणि आमची चिमाबाई काय करते का? दिल है छोटूसा, मम्माची चुचू अम्मा, मम्माची चुचू अम्मा, सकाळी उठते बघा छोटूशी मम्मा ग mamma. Good morning, say good morning yo. Good morning म्हण ना ग तू, अशी अशी म्हणते करते. म्हण ना ग, म्हण ना ग, गुड मॉर्निंग. चाललं स्कूलमध्ये. बाबा करा दादा.
चला चला चला.
सर्व भरलंय ना तू?
सारे पेपर नहीं भर लिया डिस्कशन का लिए बेसलाइन का. वो एक्चुअली हमारे स्कूल ने नहीं बनाया था, वो अलग अलग CBSE school ने बनाए थे.
अच्छा, चल बाबा, बाय.
तो और एक फिफ्थ ग्रेडर के लिए. Fifth standard.
चला.
तो मतलब वो 10th की पेपर की तैयारी थी क्योंकि वैसे ही है अलग अलग.
ओके, चल बाय. तर मुलगा गेला आता स्कूलमध्ये आणि मला खूप येत आहे झोप, पण माझी मुलगी झोपेल की नाही माहिती नाही. ती जर झोपेल तर मला झोपायला मिळेल, नाही तर मला झोपायला मिळणार नाही. माझ्या बेबीची झोप झालेली आहे, तर ती खेळण्याच्या मूडमध्ये दिसत आहे. मला नाही वाटत ती झोपेल म्हणून. मला खूपच जास्त झोप येत आहे. मी जर झोपली तर बेबीकडे लक्ष कोण देणार? झोपेमुळे तर माझे ब्लॉग पण बनवायची इच्छा होत नव्हती, पण मी म्हटलं शायद मी ब्लॉग बनवेल तर माझी झोप मोड तरी होईल, याच्यासाठी म्हणून किती प्रयत्न करत होती. डोळ्यावरती पाणी काय घेतलं, तोंड वगैरे छान धुतलं. त्याच्यानंतर आता बाहेरचं वातावरण बघत आहे, पाणी पित आहे की झोप मोड झाली पाहिजे माझी, कारण मी झोपली तर लवकर काही मी उठणार नाही, मला माहीत आहे. 12-1 वाजेपर्यंत झोपूनच राहील, मग कामं होणार नाही. तर म्हणून मीच प्रयत्न करत होती की कशी तरी माझी झोप मोड व्हावी. तर सोफ्यावरती आहे कपड्याचा गठ्ठा. कपडे माझ्याकडे बघत आहे, मी कपड्याकडे बघत आहे. माझे कपड्याची घडी करायची सुद्धा इच्छा होत नाही. मग विचार केला जाऊन बनवून येते चाय. तर आता किचनमध्ये बनवत आहे मी चाय, तर ब्लॅक टी बनवत आहे. आणि पावसाचा आवाज आला, म्हटलं जाऊन पाहते की खरंच पाऊस येत आहे काय. आणि मला जेव्हा पाऊस येते ना, खिडकीतून पाहण्यात खूप मज्जा येते. असं विंडो ओपन करून मस्त बाहेरचं वातावरण बघावंसं वाटते. आणि मग अशा पावसामध्ये चाय पिण्याची तर अजूनच मज्जा येते मला. माझ्या मुलीला माहीत नाही खूप गरमी होते की काय, ते कपडेच काढून फेकते.
जबरदस्तीने काढून मागते मला, नाही काढून दिलं तर ते स्वतःच काढते. तर गरमागरम ब्लॅक हर्बल टी रेडी झालेली आहे. चाय.
कधी?
काय झालं? काय झालं? आ आ तू पडली खाली? कुठे लागलं? कुठे लागलं तुला? मग धावू नको. अरे तर माझी बेबी खात आहे मनुका, तिचा फेवरेट आहे. जस्ट आता चाय पिलेला आणि आता थोडं ठीक वाटत आहे. म्हणजे डोळ्यातली झोप गेली, खूप जास्त झोप होती. ॲक्च्युली माझी झोप होत नाही ना, जेव्हा बेबी ची म्हणजे झोप झालेली असते तेव्हा माझा झोपण्याचा टाईम असते. जसं आम्ही म्हणजे 10:30 ते 11च्या दरम्यान आम्ही झोपून जातो. पण ही कशी उठली, लेटच उठली, तरी 7 वाजता उठली. त्याच्यानंतर मग ती झोपतच नाही आणि तिची झोप झालेली असल्यामुळे मग ती रात्रीच्या वेळेस पण 12-1 वाजेपर्यंत जागी राहते. आणि मला असते खूप डोळ्यामध्ये झोप असते. मला काही येऊ. आणि सकाळी मग अजून मुलाच्या स्कूलसाठी उठावं लागते आणि रात्री पण ही झोपेमध्ये पण उठत राहते. कुठे गेली येऊ? चल फोल्ड करा, करा फोल्ड. हे तर रोजचे सकाळचे काम आहे. ब्लँकेटची फोल्ड करा, त्याच्यानंतर सर्व झटक झुटक साफसफाई करा, हे तर डेली माझे काम आहेच. तर माझी बेबी झोपायसाठी रडत आहे, तिला आता झोपवून देते.
तर आता बेबी झोपली आहे, तर लवकर लवकर कामं करून घेते. सगळे कपडे अलमारीमध्ये ठेवून देते. माझा मिरर बघा किती खराब झालेला आहे. माझी बेबी पूर्ण असे तेलाचे वगैरे हात असते ना, मिररला लावते. बघा पूर्ण खराब दिसत असेल तर आता सर्व हे मी पुसून काढते. आणि हा जो स्प्रे आहे मी घरी बनवलेला आहे आणि खूपच छान आहे. म्हणजे सर्व किचनचे म्हणा किंवा आपल्या कुठल्याही कामासाठी हा एकच स्प्रे काफी आहे. मी गॅस ओटा वगैरे सर्व या स्प्रेनेच साफ करते आणि मिरर बघा कसं छान एकदम स्वच्छ होते. तर हे मी कसं बनवते हे मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. तर टाईल्स वगैरे साफ करायचे असेल तर मी याच्यानेच करते आणि खूपच छान आहे. आणि साहित्य सर्व आपल्या घरी अवेलेबल असते, तर त्यापासूनच बनवलेला आहे हा स्प्रे. तर बघा या स्प्रेने मिरर किती छान स्वच्छ झालेला आहे. तर माझे सगळे कामं झालेले आहे, ब्रेकफास्ट बाकी आहे. तर आता आंघोळ करून येते आणि मग ब्रेकफास्ट बनवते.
तर इथे हे काकडीचे पराठे बनवलेले आहेत हे बेबीसाठी.
आमच्यासाठी डोसे बनवत आहे आणि इथे चटणी, तर मी शेंगदाणे आणि खोबरा केस टाकलेला आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकत आहे आणि दही टाकून आता हे वाटून घेईल, म्हणजे डोस्यासोबत खायसाठी चटणी होऊन जाईल. एक साईडने डोसा बनवत आहे आणि इथे तडका चटणीसाठी बनवत आहे. तर राई टाकलेली ऑइलमध्ये आणि आता याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकते. त्याच्यानंतर हे मी ना उडदाची डाळ टाकलेली आणि आता कढीपत्ता टाकत आहे. हा तडका आता चटणीमध्ये टाकून देईल. तर चटणी रेडी आहे, डोसा पण रेडी आहे. आणि या तुम्ही पण गरमागरम डोसा खायसाठी. आजचा सिंपलसा ब्रेकफास्ट आहे. मुलाला मी आज काकडीचे पराठे दिले
काय खाते?
आणि आता बेबी खाते की नाही खात माहिती नाही. बघा तिचे नखरे.
ये मा सोना, ये मा, ये हे हे घे, तर लवकर ये, हे घे.
तिचं ऑलरेडी पोट भरलं आहे, मी सकाळीच तिला चारून दिलं होतं.
ई खूपच जोरात आला पाऊस. ये पाऊस, इकडे पाऊस पाहायसाठी.
<laughs> पूर्ण या साईडनंच आहे पाऊस.